नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कहार समाजाचा वधूवर परिचय मेळावा टिंबर गल्ली बेगमपुरा इथे घेण्यात आला.
रीनाताई तुंबारे, प्रांजली तुंबारे, अंजलीताई कचरे, आमचे सदाशिव भाऊ पंडुरे, श्री बाळूभाऊ लहिरे, श्री सचिन पंडुरे, गणेश लहिरे, जितू कुंडारे या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी कार्यक्रमाला असतं. नियोजित वधूंच्या हस्ते आपण त्या मेणबत्त्या त्यांच्याकडे द्या.
हा, त्या अगरबत्ती लावा.
ते येऊ राहिले.
काय उद्घाटन केलं जातं.
ते अगरबत्ती तिथं लावा.
लाईनीत उभा राहा.
चालू आहे, चालू आहे. ते
हा, असं आणि दिसू द्या मस्त पैकी. काढा फोटो. हा, तुम्ही पण ते हातावर पडणार नाही त्याची काळजी घ्या. मग फोटोच्या नादात ते पडणार.
पूर्वी निधन झालं. आपल्या समाज कार्यामध्ये सतत ते अग्रेसर राहिलेले आहेत. तेव्हा सर्वांना विनंती आहे, आपण एक 2 मिनिटं उभे राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया.
मुलीबद्दल अपेक्षा 10वी किमान पास असावी.
माझं शिक्षण BE IT झालेलं आहे औरंगाबादमधनं. सध्या मी खाजगी नोकरी करतो नाशिक येथे. माझ्या वडिलांचं नाव पूर्ण नाव आहे यशवंत कवराजी कचरे. आता सध्या वडील 2019मध्ये वारले माझे. राहणार मी प्रॉपर परभणीतील आहे, परभणी. आणि मी सध्या नाशिक येथे जॉब करतो IT कंपनीमध्ये. ठीक आहे. आईचं नाव सध्या आशाबाई कचरे आहे. आईचा व्यवसाय घरीच असते, म्हणजे घरकाम करते आई. मला एक छोटी बहीण आहे जी सध्या 8वीमध्ये आहे. ठीक आहे.
ठीक आहे, तिचं म्हणणं माझी जोडीदाराबद्दल.
हा, रात्री 8:30 वाजता जन्मवेळ. त्याचप्रमाणे जन्म ठिकाण आहे वांजरगाव, तालुका वैजापूर. रंग गोरा, उंची आहे 5 फूट 160 सेंटीमीटर. शिक्षण आहे BA first year. वडिलांचे पूर्ण नाव सुभाष बबन लहिरे. शेती व्यवसाय ते करतात. जोडीदाराबद्दल अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे, सुशिक्षित, निर्व्यसनी आणि नोकरीवाला असला तरी चालेल.
सुनील तुंबारे, कार कर्मचारी सेवा ट्रस्टची मी सभासद आहे. मी गेल्या 4 वर्षापासून आम्ही सगळेजण आमच्या समाज बांधवांसाठी कार्य करत आहोत. आमचा समाज बांधव खूप गरीब आहे, त्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्या प्रयत्नातून त्यांचं काहीतरी चांगलं व्हावं, त्यांचे शिक्षण व्हावेत, मुलांचे शिक्षण व्हावे चांगले, महिलांना उद्योग मिळावा, त्यासाठी आमची ट्रस्ट सर्वतोपरी प्रयत्न करते. आम्ही प्रत्येका घरी जाऊन लोकवर्गणीतून पैसे गोळा करून आमच्या समाजासाठी देणगी जमा करतो आणि त्याच्यातून आम्ही सामूहिक विवाह सोहळा पार पाडतो प्रत्येक वर्षी. तर हां, आणि मला असं वाटतं की या कार कर्मचारी सेवा ट्रस्टनी जो उपक्रम चालवला त्याच्यात सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. आम्ही दोन पाऊल पुढे चाललो, आमच्या समाजाने पण आमची साथ द्यावी दोन पाऊल पुढे चालून, हीच अपेक्षा करते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संतोष जगन्नाथ पंडुरे, कहार कर्मचारी समाजसेवा ट्रस्ट म्हणून अध्यक्ष म्हणून मी आहे, पण मी सामाजिक कार्यकर्ताच आहे.
नाही, आता या शहरामध्ये हा पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम होतो, त्यामागची काय भूमिका आहे?
जास्तीत जास्त वधूवरांनी या वधूवर परिचयाचा लाभ घ्यायला पाहिजे आणि जे आमचे सामूहिक विवाह सोहळे होतात तर त्याच्यामध्ये आमचा समाज गोरगरीब आहे आणि त्या समाजाने गरीब असो किंवा मोठे असो त्यांनी सामूहिक विवाह सोहळ्यातच लग्न केले पाहिजे आणि जे आपले पैसे उरतात तर त्याच्यातून काहीतरी शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे, हे आमचा उद्देश आहे ट्रस्टचा.
ट्रस्टच्या वतीनं काय काय कार्यक्रम होतात सामाजिक?
ट्रस्टच्या वतीने आमचे सामूहिक विवाह सोहळे होतात, परिचय मेळावे होतात, मेडिकल कॅम्प होतात असतात, क्रिकेटमध्ये म्हणजे खेळाचे खेळ वगैरे होत असतात, अजून रक्तदान शिबिर होतात, असे महिलांना बचत, महिलांना शिवण क्लासेस वगैरे आपण ते पण क्लासेस घेतो, रोजगार मिळवून देतो.
रोजगारासाठी माहिती.
या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
या निमित्ताने एकच आवाहन करतो आम्ही का सर्व समाज बांधवांनी, कहार समाज बांधवांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे.
दिलीप बिरुटे, कहार कर्मचारी समाजसेवा ट्रस्ट आणि महाराष्ट्रातल्या कहार समाजाच्या वतीने मच्छीमार बांधव, कहार बांधव यांच्या मुलामुलींसाठी गेले 7 वर्षापासून नियोजित वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं जातं, सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. याचा उद्देश केवळ एकच आहे की आज वाढती महागाई आहे आणि कमी उत्पन्नामध्ये घर संसार चालवणे, शिक्षण घेणे अवघड झालेलं आहे. तर समाजाचं ऋण म्हणून आम्ही काही समाज कार्यकर्त्यांनी, कहार कर्मचाऱ्यांनी असं ठरवलं की वधूवर परिचय मेळावा घ्यायचा निःशुल्क आणि त्याची PDF file करायची, त्याचं बुक करायचं आणि जे कोणी नियोजित वधूवर असतील त्यांची पसंती झाल्यानंतर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अशा वधूवरांचा निःशुल्क अशा प्रकारचा विवाह सोहळा झाला पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रातून कहार समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला आहे. तेव्हा मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
हा कितवा परिचय मेळावा आहे
हा सातवा वधूवर परिचय मेळावा आहे हा.
आणि यापूर्वी कुठं कुठं झालेलं आहे?
यापूर्वी गंगाखेडला झाला, नेवाशाला झाला, प्रवरा संगमला झाला, कोपरगावला झालेला आहे. याच्यापूर्वी
अच्छा, याच्यामध्ये जर विवाह जुळले तर आपण ट्रस्टच्या मार्फत काही प्रयत्न केले जातात?
आम्ही जेव्हा सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अशा प्रकारचे विवाह होतात तेव्हा सरकारकडून 20,000 रुपयांची मदत होते. तर 10 जोड्या झाल्या की त्यांना आम्ही अशा प्रकारची मदत मिळवून देतो.
नाही, तुम्ही आज वेगळा पायंडा पाडलाय, कुठल्याही राजकीय नेत्याच्या हस्ते उद्घाटन केलं नाही, ज्या मुली आहेत त्यांच्या हस्तेच परिचय मेळाव्याचं उद्घाटन केलं, त्या काय संकल्पना आहे यामागची?
आमची याच्या पाठीमागे अशी संकल्पना आहे की कुणाही नेत्याला, कुणाही पुढाऱ्याला, कुठल्याही संस्थेला, कुठल्याही ट्रस्टच्या अध्यक्षाला कायम असं वाटत असतं की आपलं नाव झालं पाहिजे, आपण पुढे आलो पाहिजे. त्याच्यामुळे लोकांचे गैरसमज होतात, नाराजी होते, आगत स्वागत केलं की मानापमान होतात. त्याच्यामुळे आम्ही त्या प्रथेला फाटा दिला आणि ज्या कार्यक्रमाला उपस्थित असतील अशा नियोजित वधूंच्या आणि वरांच्या हस्ते आम्ही अशा कार्यक्रमांचं उद्घाटन करतो.
तुम्ही हा उपक्रम सुरू केला आहे, शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनाकडून अशा या सामाजिक संस्थांना शासनाने आर्थिक भरीव मदत केली पाहिजे. आम्ही सध्या हे जे उपक्रम राबवतो हे लोकवर्गणीतून सामूहिक विवाह सोहळा आणि वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करतं. शासनाने मदत दिली नाही तरी आम्ही या समाजाचे काही देणे लागतो या भावनेने आम्ही हे उपक्रम राबवतो. शासनाने अशा कार्यक्रमांना भरीव आर्थिक मदत केली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
याची प्रोसिजर कशी असते तुमच्याकडं, म्हणजे विवाह नोंदणी करायची असेल म्हणजे?
विवाह नोंदणीसाठी आम्ही आमच्याकडे आमचे सामाजिक कार्यकर्ते जे कोणी आहेत ते फॉर्म भरून घेतात. आम्ही गुगल फॉर्ममधून सुद्धा आमचा समाज हा मागासलेला आहे, शिक्षणात कमी आहे, तरीही त्या त्या गावातील आमचे सामाजिक कार्यकर्ते हे फॉर्म भरून घेतात आणि जेव्हा या फॉर्म भरून झाल्यानंतर आम्ही जे कोणी नियोजित वधू आणि वर आहेत तर त्यांना या ठिकाणी बोलावतो, ते आपला स्वतःचा परिचय सांगतात आणि वधूवर परिचय मेळावा संपला की त्या आलेल्या वधूवरांमध्ये जी काही पसंती ठरेल तर त्याची नावं आमच्या संयोजकांकडे देतात आणि असं जेव्हा घडतं तेव्हा आम्ही संयोजकांना सर्वांना आनंद होतो.
या निमित्ताने काय आव्हान करणार समाज बांधवांना?
आम्ही या निमित्ताने सगळ्याच कहार समाज बांधवांना, मच्छीमार बांधवांना, उच्च शिक्षित बांधवांना असं एक आव्हान केलं आणि आमच्या ट्रस्टच्या अध्यक्ष श्री संतोषभाऊ पंडुरे यांनी एक शपथ दिलेली आहे की जसं मतदानाला जाताना 18 वर्ष झाले किंवा 21 वर्ष झालं की त्याचा आपण नोंदणी करतो, तसंच या ठिकाणी कहार समाजाच्या सर्व वधूवरांनी आपली नोंदणी केली पाहिजे. वय वर्ष 18 झाले की तिने नोंदणी करायचं, आपला बायोडाटा अपडेट करीत राहिलं पाहिजे आणि जेव्हा केव्हा तुमची लग्न घडतील, पसंती ठरतील तर आम्हाला संयोजकांना कळवलं पाहिजे, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
आज किती परिचय होणार आहे याच्यामध्ये?
आज किमान आम्हाला 150पेक्षा अधिक वधूवर परिचयांचे परिचित या ठिकाणी अपेक्षित आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
शरद कचरे, मी आमच्या कार कर्मचारी ट्रस्टची खजिनदार आहे, यावर्षीच आहे. आम्ही शक्यतो म्हणजे जे गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांच्याकडून तर कंपल्सरी घेतो, त्याबरोबरच आमचे जे बाकीचे पण आहेत समाज बांधव ते स्वतः आम्हाला हे करतात, म्हणजे वर्गणी वगैरे देतात वेळेच्या वेळेला. आणि समाजकार्य किंवा एकत्र येणं हा आमचा उद्देश आहे. कुठेतरी कहार म्हणून आम्ही कुठेतरी ओळख व्हायला पाहिजे आमची, हाही आमचा एक दृष्टिकोन आहे त्याच्यातून एकत्र येण्याचा. आणि त्यानिमित्तानेच आम्ही एकत्र आमचं मेळावा घेतो.